Brahmapuri शहरात कालपासून पुन्हा एकदा अवैध वाळू तस्करीचा मुद्दा गाजत आहे. तहसील कार्यालयासमोर 4 ट्रक वाळू विनापरवाना जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी हे ट्रक थांबवले. यावेळी नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांना फोन करून माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र दोघांनीही फोन उचलण्यास नकार दिला. त्यामुळे या प्रकरणात त्यांचा सहभागाचा संशय बळावला आहे. या घटनेनंतर काँग्रेसने महसूल मंत्री, मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत दोषींवर कडक कारवाईची मागणी केली. काँग्रेसचे म्हणणे आहे की कारवाई न करणे म्हणजे प्रशासन व माफियात थेट आर्थिक संबंध असल्याचे संकेत आहेत. रखवालदारच चोर ठरत असल्याचे हे जिवंत उदाहरण आहे. या अधिकाऱ्यांना तात्काळ पदावरून दूर करण्यात यावे अशी काँग्रेसची ठाम मागणी आहे. अन्यथा आमरण उपोषण व जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. हा प्रकार फक्त एका तस्करीचा नाही, तर महसूल प्रशासनातील खोलवर गेलेला भ्रष्टाचार उघड करणारा आहे. Bureau report, Adhunik Kesari, Brahmapuri.